नमस्कार, Sadhana Zoman's Recipes मराठीमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण आगळी वेगळी भाजी बनवतोय, हिरव्या हरभऱ्याची किंवा ओल्या हरभऱ्याची. ती तुम्हाला नक्कीच आवडेल आणि घरातल्यांना पण आवडेल. त्यासोबतच आपण यामध्ये पनीर देखील वापरणार आहोत. ही आपल्या आरोग्यासाठी तर खूपच लाभदायक आहे आणि ह्या दिवसांमध्ये आपल्याला हिरवे चणे मिळतात तेव्हा नक्की करून बघा. आणि ह्या पद्धतीची भाजी तुम्ही यापूर्वी बनवली नसेल तर मला कमेंट करून कळवा. आमच्याकडे याला घाटे म्हणतात. निवडल्यानंतर हिरवे हरभरे तयार होतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून मला नक्की कळवा. चला तर मग छानशा रेसिपीला सुरुवात करूया. पॅनमध्ये तेल अगोदरच घेतलेले, तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला टाकायचे खडे मसाले, 3 लवंगा, तेजपत्ता, दालचिनी, 2 हिरवी वेलची आणि 5 काळी मिरी. खडे मसाल्यांमुळे भाजीला टेस्ट खूपच छान येईल, तेव्हा नक्की वापरा. 1 चमचा जिरं टाकून घ्यायचे. जिरं छान फुलल्यानंतर यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे, मीडियम साईजचे कांदे होते. कांदा आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत कांदा व्यवस्थित परतवून घेतलेला आहे. आता यामध्ये टाकायचे आहे 4 मोठे चमचे किसलेलं सुकं खोबरं, अर्धा इंच आलं आणि 7 लसणाच्या पाकळ्या यांना एकत्रितरित्या ग्राइंड करून घेतलेले आहे, ते टाकून द्यायचे. आणि सुके खोबरे आणि लसूण व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे, लसणाची रॉ स्मेल जाण्यासाठी. ही महत्त्वाची टीप आहे. सुके खोबरे आणि लसूण व्यवस्थित परतवून घेतलाय, सुके खोबऱ्याचा कलर चेंज होईपर्यंत. आता यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे. मसाले आपल्याला लो फ्लेमवरतीच टाकायचे. हिंग, अर्धा चमच हळद पावडर, 1 चमच धने पावडर, 2 चमचे लाल मिरची पावडर आणि 1 छोटा चमचा गरम मसाला. तसेच सोबत 2 चमचे भाजलेलं बेसन, रोस्टेड बेसन. या भाजीमध्ये रोस्टेड बेसन टाकणं गरजेचं आहे, याने चव देखील अप्रतिम येते आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होते. जसं की पाणी एकीकडे आणि भाजी एकीकडे असं होणार नाही, तेव्हा रोस्टेड बेसन नक्कीच टाका. चांगलं मिक्स करून घेऊया.
सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. 1 मिनिट व्यवस्थित परतवून घेतलंय. आता यामध्ये एक मोठ्या टोमॅटोची प्युरी किंवा पेस्ट ती टाकून घ्यायची आहे. चांगला मिक्स करून घ्यायचे. सर्व मसाल्यांना तेल सुटेपर्यंत चांगलं परतवून घेतलंय. तुम्ही येथे बघू शकता कलर देखील काय छान आलेला आहे. आता ह्या भाजीची टेस्ट वाढवण्यासाठी आपण येथे 1 चमचा बटर टाकणार आहोत. ऑप्शनल आहे परंतु चव खूप छान येते. तसेच बटर व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता यामध्ये आपल्याला टाकायचे चवीनुसार मीठ, तसेच आपले हिरवे चणे, हिरवे हरभरे ते अगोदर स्वच्छ धुवून घेतलेले होते, चांगलं मिक्स करून घ्यायचे. मसाल्यांमध्ये व्यवस्थित कोट करून घ्यायचे. आता आपल्याला लो फ्लेमवरती एक 5 ते 7 मिनिटे झाकण ठेवून शिजवून घ्यायचे चणे. झाकण ठेवूया. हवं असल्यास तुम्ही यामध्ये थोडं पाणी आता टाकून घेऊ शकता. 7 मिनिटे झालेली आहे आणि तुम्ही येथे बघू शकता कलर, टेक्स्चर काय सुंदर दिसतंय. आता यामध्ये आपल्याला पनीर टाकून घ्यायचे. ते मी अगोदरच शालो फ्राय करून घेतलेले आहे. पनीरऐवजी तुम्ही बटाटे शालो फ्राय करून टाकू शकता, त्याने सुद्धा चव छानच येईल. पनीर येथे ऑप्शनल आहे. सर्व मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पनीरला पण मसाल्यांमध्ये कोट करून घ्यायचे. खूपच छान होते ही भाजी, नक्की बनवा. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचे. पाणी आपण कन्सिस्टन्सी बघून टाकणार आहोत. चांगलं मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ तर आपण अगोदरच टाकलेलं आहे. आता आपल्याला ही भाजी लो फ्लेमवरती झाकण ठेवून एक 5 मिनिटे शिजवून घ्यायची. झाकण ठेवूया. मग काय वाट कसली बघताय? अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी Sadhana Zoman's Recipes Marathi या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, सोबत घंटी दाबा. त्याने काय होईल, माझ्या नवीन येणाऱ्या रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला ताबडतोब मिळेल व एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर आपली गरम गरम हिरवे चणे आणि पनीरची भाजी तर तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा.
ती तुम्ही रोटी, चपाती, फुलके किंवा पुरीसोबत खाऊ शकता. पुरीसोबत तर अगदी भन्नाट लागते चवीला, नक्की ट्राय करा. आता ह्या भाजीची चव वाढवण्यासाठी येथे मी कसुरी मेथी टाकत आहे, अगोदरच क्रश करून घेतलेली होती. तसेच सोबत टाकतोय आपण बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 1-2 मिनिटे झाकण न ठेवता ही भाजी आपण पुन्हा एकदा शिजवून घेणार आहोत. कसुरी मेथी आपण चांगली मिक्स करून घेणार आहोत. नक्कीच सर्वांना आवडेल. कलर येथे तुम्ही बघू शकता, टेक्स्चर बघू शकता. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. वाव, तुम्ही येथे कन्सिस्टन्सी देखील बघू शकता. आहे की नाही हॉटेलपेक्षाही ही भाजी किती छान लागते हॉटेलच्या भाज्यांपेक्षा. आपली गरम गरम हिरवा हरभरा व पनीरची भाजी तर तयार आहे. नक्कीच ही भाजी तुम्ही पुन्हा पुन्हा बनवाल. अर्थातच वर्षातनं एकदाच हिरवे चणे आपल्याला मिळतात, नक्की बनवा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.